नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जीवन बदलणाऱ्या सवयी. सकाळी लवकर उठण्याची सवय. सकाळी लवकर उठण्याच्या सवयीबद्दल आपण अगदी लहानपणापासून ऐकत असतो, पण या सवयीचा समावेश अनेकांच्या दैनंदिन जीवनाचा भाग नसतो हेच वास्तव आहे. पण लवकर उठणं म्हणजे नक्की कधी, किती वाजता, याचा नक्की मला फायदा काय, असे अनेक प्रकारचे प्रश्न मनात येत असतात. चला तर मग याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊयात. खरं सांगायचं तर लवकर म्हणजे कुठली ठराविक वेळ नाही. याचं उत्तर प्रत्येक व्यक्तीमागं बदलू शकतं. लक्षात घ्या, सकाळी उठल्यानंतर आणि तुम्ही दैनंदिन कामाची सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही स्वतःसाठी कमीत कमी तास 2 तास वेळ मिळेल अशी सोय तुम्ही पाहून तुमच्या सकाळच्या उठण्याची वेळ तुम्ही निश्चित ठरवू शकता. दुसरं म्हणजे नियमित व्यायाम किंवा योगा. सकाळी लवकर उठल्यानंतर दुसरं कठीण काम म्हणजे व्यायाम, आणि तो पण रोजच्या रोज. आजच्या धकाधकीच्या काळात होणारे बहुतेक आजार हे बैठ्या कामाच्या पद्धतीने आणि अनियंत्रित वजनामुळे होतात. हे समजून घेण्यासाठी या विषयातलं तज्ज्ञच असायला पाहिजे असं काही नाही. तुम्ही कुठल्याही कारणांसाठी डॉक्टरला भेटलात तर तो तुम्हाला या दोन गोष्टी नक्कीच विचारतो. कारण तुमची जीवनशैली त्याला तुमच्याबद्दल बरंच काही सांगून जाते. तुमची इच्छाशक्ती असेल तर आरोग्य सुदृढ ठेवणं काही फार मोठं काम नाही आणि ते काम कठीणही नाही. पण ही गोष्ट मेहनतीशिवाय मिळणं शक्यच नाही, मेहनतीशिवाय मिळणारही नाही, हे पण तितकंच खरं आहे. म्हणून मेहनत करा. फारसा व्यायाम जमत नसेल तर तुम्ही रोज फक्त 30 मिनिटे चालण्याचा व्यायाम नक्कीच करू शकता. वरच्या मजल्यावर राहत असाल तर लिफ्टचा वापर पूर्णपणे बंद करून जिन्याचा वापर करू शकता. कुठलाही थोडा व्यायाम करून आपण घाम काढू शकत असाल अशी कुठलीही सोपी व्यायाम पद्धती तुम्ही सुरुवातीला करू शकता. अगदी एक महिन्यांचा वेळ तुम्हाला सकारात्मक परिणाम दिल्याशिवाय राहणार नाही. दररोज काहीतरी नवीन शिका. प्रत्येक यशस्वी व्यक्ती याचं आचरण करते. याचाच अर्थ रोज नवीन काहीतरी शिकणं काहीच अशक्य गोष्टी नाही. या जगात अशक्य असं काहीच नाही. यशस्वी होण्यासाठी असो किंवा चांगला पैसा कमवण्यासाठी असो, उद्देश काहीही असला तरी तुम्ही स्वतःला अपग्रेड करत राहा. अपग्रेड करत नसाल तर तुम्ही मागं पडाल. यशस्वी होण्याची गुरुकिल्ली हवी असेल तर अर्थपूर्ण आणि व्यावहारिक कामांमध्ये तुम्हाला उपयोगी ठरेल.
असं काहीही तुम्ही नेहमी शिकत राहिलं पाहिजे. स्वतःवर चौकस दृष्टीने इतर गोष्टींकडे लक्ष ठेवलं तर रोज काही ना काही शिकू शकाल. लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या टीममध्ये सर्वोत्तम काम करत पण असाल तर तुम्ही चुकीच्या टीममध्ये आहात असं समजा. तुम्ही त्यापेक्षासुद्धा उत्तम काम करू शकता, पण त्यासाठी तुम्ही थोडी मेहनत घेऊन स्वतःला सतत अपग्रेड करत राहा. अपग्रेड करत राहिलं पाहिजे. कामांची यादी बनवा. आपण कुठली काम करणे गरजेचं आहे याची यादी म्हणजे टू do list. कुठल्या कामाचा अधिक प्राधान्य द्यावं, कुठलं काम अधिक आवश्यक आहे, त्या कामाची प्रगती आदी सर्व तुम्ही योग्यपणे नोंद ठेवत असाल तर तुम्हाला ही कामं हातावेगळी करणं अगदी सोपं जाईल. आजच्या जीवनात प्रत्येकाला मल्टीटास्किंग जमायला हवं असा एक अलिखित नियम आहे, किंबहुना ती एक गरजच बनलीय असं म्हटलं तरी काहीही हरकत नाही. पण एकाच वेळी अनेक गोष्टी करणं सर्वांना जमेलच असं नाही. त्यासाठी योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. अनेकदा बऱ्याच गोष्टी करताना कुठल्या महत्त्वाच्या गोष्टींकडे अजाणता दुर्लक्ष होऊ शकतं. त्यामुळे काम अटकू शकतात. तसंच दुसरे म्हणजे सतत व्यस्त राहा. आजच्या धकाधकीच्या जीवनात मोकळा वेळ मिळत नाही ही प्रत्येकाची तक्रार असते आणि त्यात तथ्यसुद्धा आहे. आणि मी तर तुम्हाला सतत व्यस्त राहायला सांगत आहे हे अजब आहे असं तुम्हाला नक्कीच वाटत असेल. सतत व्यस्त असणं म्हणजे तुम्ही करत असलेलं मनोरंजन, झोप वगैरे कमी करावं असं अजिबात नाही. प्रत्येकाला 24 तासांचा वेळ मिळतो. यात 8-9 तास आपल्यासाठी जातात. कमीत कमी 7 ते 8 तास रात्रीच्या झोपेत जातात. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या प्रवासात 1 ते 2 तास नक्कीच जातात. आणि असाच दिवस घालवल्यानंतर आपल्या हातात उरणाऱ्या 2 ते 4 तास जे आपण अधिक चांगल्या प्रकारे वापरू शकतो. अशा उरलेल्या 2 ते 4 तासाचा अवधी कुठलीही यशस्वी व्यक्ती किती प्रभावीपणे वापरते याचंच थोडं अनुसरण करणं अत्यंत गरजेचे आहे. सामान्य व्यक्ती साधारणपणे मनोरंजन वगैरेमध्ये हे घालवतो, पण त्यापेक्षासुद्धा अधिक चांगल्या प्रकारे आपण त्यांचा वापर करून घेऊ शकतो.
यशस्वी व्यक्ती हा या फावल्या वेळेत पुस्तक वाचन, लेखन, आपले छंद जोपासणे वगैरे कामांमध्ये आपलं मन गुंतवतो. तुम्ही या पद्धतीने तुम्हाला गुंतवून ठेवण्याची सवय लावून घेतलीत तर आळस, नकारात्मक विचार, चिंता या सर्वांपासून मुक्त राहू शकाल. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशा प्रकारचे ऐकायला आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा.